जेवायला या, कोण आलेला आहे या जेवायला. काय गंमत सांगणार मावशी, डोंबलाची गंमत सांगते. गंमत काय झाली माहिती आहे का? मला लाईव्ह चालू करायची होती, पण ना ते पिझ्झा बर्गर ऑर्डर केलं होतं ना. सावकाश जेवण करा हो. काय गंमत सांगतेस, आधी खाऊन घे. कुठली गंमत आणि कुठलं काय, काय तर मज्जा. माझ्याकडे कुठली आली गंमत? थांबा जरा, मोबाईल पुसून काढते, लय हात लागल्यात घाण कसलं कसलं. ए बड्डेची पार्टी कुठे आहे? बड्डेची पार्टी कुठं आहे? वाढदिवसाची पार्टी कुठं आहे? हां, मग त्याच्यामुळं लाईव्ह घ्यायला उशीर झाला. पिझ्झा आणि बर्गर. हाय प्रीतीताई. थांबा जरा, ब्ल्यू काढून घेते तुमचा. किती दिवस तुमच्याकडे हाय ब्ल्यू. प्रीतीताई, जेवण झालं का? Like done. होय, किती प्रीतीताई, लय लोकांनी ब्ल्यू नेलं. मोबाईल करा करा वाजेपर्यंत पुसलाच बाय. श्री स्वामी समर्थ. जडेजा दादा, स्वागत आहे आपलं. बरं झालं थोडी उशिरा घेतली लाईव्ह, माझं सगळं आवरलं. हा ना, बरं झालं बरं झालं. लाईव्हच्या नादात काम. आज एकादशी आहे हा का? आपला काय उपास उपास काय नसतो, फक्त सोमवार असतो. माझा पण निळं काढून घ्या. घेतलं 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 घेतलं. आमरस केलाय.
आंब्याचा रस केलाय आज. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आई कोमल गेली का काय बारामती? भाजी काय ब- मावशी? डाळ कांदा केलाय. मी नाही खाणार डाळ कांदा, मला नको डाळ कांदा. सगळ्यांना निळं देऊन निळं निळं करून ठेवतेस. नाही नाही. जेवली का ग कोमल? जेवली? धन्यवाद प्रीतीताई, धन्यवाद. पिझ्झावर आमरस लावून खा. तिकडं चाललाय बाहेर पिझ्झा खायचा, बाहेर चाललाय दोघांचा पिझ्झा खायचा. मी नाही लावणार. सावून चिनू खायला लागलं पिझ्झा. मी फक्त बर्गर खाल्लं, बर्गर खाल्लं. मस्त लागतं बर्गर बरं का माधुरी कोमल, भारी लागतं बर्गर. कधी खाल्लं नव्हतं त्या चिनूच्या. मी आजारी आहे ग. काय झालंय? काय झालंय? त्याला थोडंसं ठेवलंय, त्याला थोडं ठेवलंय. काय झालंय? हाय रानू, जेवली का रानू? जेवायला रानू. जेवण झालं का? जेवायला लागलं ये. काय चालू द्या मावशी जेवण. तर काय परत काही वेळेला उठला की मग लाईव्ह नाही घेता येत म्हणून.
आई, तू पिझ्झा नाही खाणार?
हा.
पिझ्झा नाही खाणार?
हा हा तू खाल्ला का?
पाणी गेला प्यायला.
कुणाला घे की इथं ग्लास. हा चांगलं ते पाणी, ते चांगलं ते वरच आहे.
तू पिलेस का?
पिलं नाही मी, फक्त घेतलेलं होतं कैवल्याच्या खाऊसाठी. वतून टाक आणि घे. बर्गर खाऊन पण तू एकदम स्लिम आणि फिट आहेस. बता तेरे फिटनेस का राज क्या है? डोंबल्याची फिट आहे, चांगली गोल मोटोल झाले. काय फिट आहे? मला सगळेजण म्हणतात केवढी जाडी झाली म्हणून. तुला काय बरं नाही ते सांग. यूट्यूब फॅमिलीला एक एक घास. हॅपी बर्थडे टू you. कुणाचा वाढदिवस आहे आता? कुणाचा वाढदिवस आहे? या सगळेजण या का आमरस खायला. अं, पडेल खाली तो. हम्म कसली जाडी आहे.
आरके दादा, कुणाचा वाढदिवस आहे? माझा का? माझा का? ओके. जेवण झालं का आरके दादा? आरके दादा, घरगुती आंब्याचा रस आहे. नको आमरस आता काकी, खूप कंटाळा आलाय खाऊ. हा का? <clears throat> घरच्या आंब्याचा रस आहे पूजा, घरच्या आंब्याचा आहे. अगं सर्दी खोकला ताप, अगं बाई. हो, आता जेवण झालं पूजा. घरच्या आंब्यांचा आहे, विकतच्या आंब्यांचा नाही. घरच्या घरच्या आंब्यांचा आहे. हा. उपवास आहे ताई. हा का? घ्या ना आंबा तोतापुरी. खावा काकी आता घरचा पण आंबा नको आणि बाहेरचा पण. <laughs> बर. पाऊस झाला म्हणून घाबरायला लागली का काय तू? हं? पूजा, पावसाला घाबरलीस का काय तू? आळ्या पडत्यात म्हणून का? या वर्षी पावसाने थैमान घातलंय. अहो यांना, अहो घ्या ना, अहो या ना, अहो घ्या ना, आंबा तोतापुरी घ्या ना, आंबा तोतापुरी. मी पण आणले आंबे, पिकले आणि नाही अजून. बरं बरं. नाही नाही, यावर्षी खूप खाल्ले. हा, महाग होते तरी पण खाल्ले. एक हजार रुपये डझनने आंबे आणले होते मी पहिल्यांदा. आर के दादा, कोकणातले का तिकडचे आंबे आहेत तुमच्याकडं? उद्या रेसिपी येणार आहे. उद्या येणार रेसिपी. हा, उद्या टाकणार आहे ना. गुजराती केसर आंबा. हा का? हा शिवनेरी हापूस आंबा आहे आर के दादा, शिवनेरी हापूस आंबा आहे हा. हो ना. अहो या ना, अहो घ्या ना आंबा तोतापुरी. आमचे कोकणातले आंबे संपले आज. अगं बाई. हा का? आमचे सुरू झाले आता. हा, टुकू टुकू माकड, टुकू टुकू माकड. कोमल बोल की. हा का?
अरके दादा, माझ्या मुलगी, दोन नंबरची मुलगी आहे ना, तिच्या घरून आंबे आणलेत तिने, हापूस हापूस. मला सगळ्या रस करता येतात सगळे. तू म्हणशील तो रस करते मी. हा, अहो घ्या ना आंबा तोतापुरी. मला सगळ्याचा रस करता येतो, पपईचा येतो, फणसाचा येतो, सगळा येतो. फक्त खायलाच कोण नसतंय. कोमल हाय. पाटील दादा स्वागत आहे. मग कोल्हापूरला यायला लागते. हा पाटील दादा स्वागत आहे आपलं. कोमल, मला सगळ्याचा रस करता येतो, फक्त खायलाच कोण नसतंय. माधुरी बोल ना. माधुरी, माधुरी बारामती कोमल आहे बरं का, बारामती नाते पुते. रोहिणी त्याच्या गावाकडची आहे. मी येणार आहे कोल्हापूरला कधी? जेवायला या, जेवायला या पाटील दादा. हो का मावशी? हा अगं कोमल ऐक की, रोहिणी म्हणून आहे एक आडनाव काय आहे काय लक्षात नाही माझ्या. नातेपुतेवरून आहे ती, नातेपुते. मला भेटलेलं नाही का गेल्या वर्षी, ती ही बारामती कोमल. बर बर, बारामती बारामती. कोमल ही मला भेटायला आली होती बरं का, माधुरी भेटून गेली मला. माधुरी आली होती भेटायला मला. नेता पुते म्हणजे माझं माहेर, नाते पुते माहेर का तुझं? ओके. माधुरी, रोहिणी ताई कुठं आहे बघ, तिला अंधारा बोलवून.